सरकार कुणाचा येऊ दे, काहीही होऊ दे, परंतु शेतकरी हा कायम दुर्लक्षित असतो आणि जे पिकवतो त्याला मा त्याच्या मालाला रास्त भाव हा आत-, आतापर्यंत कधी मिळालेला नाही. अगदी स्वातंत्र्यापासून आपण जर बघितलं आतापर्यंत तर सगळ्या गोष्टींचे भाव वाढले, परंतु शेतकऱ्याच्या मालाला रास्त भाव आजपर्यंतही भेटला नाही. आता मागे मोदी साहेब म्हणाले होते की दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, परंतु परिस्थिती मात्र सगळीच उलटी आहे. दोन हजार चौदाला कापसाला भाव दहा हजार होता, आज सात हजारापर्यंत आलाय. सोयाबीन चार पाच हजार कशी तरी विकली जायची, आज यावर्षी तर साडेतीन हजारापर्यंत आली. म्हणजे शेतकरी एक कविता. माझा रानवेडा बाप, माझा रानवेडा बाप शेतात राबराब राबतो, पावसाला विनवणी करत थेंब थेंब त्याला मागतो. निसर्गाचे कोप, निसर्गाचे कोप आणि सरकारचे डोस वर्षभर त्याला पुरत नाही. नेहमीच नेहमीच शेतात राबून देखील पोटभर त्याला मिळत नाही. कुठवर कुठवर सोसावं त्यानं आगळीकता सांगावी तरी कुणाला, काळ्या ढेकळात धुमसून धुमसून कुठवर जाळावं मनाला. हाडाचं पाणी करून बाप, हाडाचं पाणी करून बाप शेतात धान्य पेरतो. कधी कधी दुष्काळाचे चटके तर कधी सगळंच उद्ध्वस्त करणारं पाणी. कधी दुष्काळाचे चटके तर कधी सगळंच उद्ध्वस्त करणारं पाणी. कणस त्याच्या भाग्यात नाहीत, चाराच फक्त उरतो. कणस त्याच्या भाग्यात नाहीत, चाराच फक्त उरतो. पावसाची वाट पाहून, पावसाची वाट पाहून बाप आता थकून चाललाय. उन्हात तान्हात फिरून फिरून बाप सुकून चाललाय. उन्हात तान्हात फिरून फिरून बाप सुकून चाललाय. तरीही तरीही दरवर्षी बाप नव्यानं जिगर पेरतोय. तरीही दरवर्षी बाप नव्यानं जिगर पेरतोय. कितीही कोसळलं आभाळ, कितीही कोसळलं आभाळ तरी बाप पुरून उरतोय, बाप पुरून उरतोय.
मोबाईलनं बरं नाही केलं रे देवा, जगणच ऑनलाईन झालं रे देवा, आणि जगणच ऑनलाईन झालं रे देवा. या या मोबाईलनं या या मोबाईलनं बरं नाही केलं रे देवा, आणि जगणच ऑनलाईन झालं रे देवा, आणि जगणच ऑनलाईन झालं रे देवा. जो तो काढू लागला सेल्फी, सेल्फीचा जमाना आहे विटोरे सर.
जो तो काढू लागला सेल्फी, जणू चार हात लाकूड बारा हात ढिलपी. चेहरा कसा असो पण सेल्फी परफेक्ट दिसतो.
क्या बात.
आणि सेल्फीमुळे इतके लोक मेले बाबा, भयानक गोडसे सर. जो तो काढू लागला सेल्फी, जणू चार हात लाकूड बारा हात ढिलपी. अख्ख्या दुनियेत आहे मोबाईलचीच हवा, अख्ख्या दुनियेत आहे मोबाईलचीच हवा, आणि जगणंच ऑनलाईन झालं रे देवा, आणि जगणंच ऑनलाईन झालं रे देवा. थोडं टाळ्या वाजा म्हणजे मला उत्साह येईल आणि तुम्हाला मोकळं झाल्यासारखं वाटतं. तुम्ही असे बसले जसं का आपण एखाद्या
सर, एक आवाज होतो ना? होतो ना पास आवाज?
हो.
हा, मग जरा थोडा.
जगणंच ऑनलाईन झालं रे देवा, आणि जगणंच ऑनलाईन झालं रे देवा. आता कोर्स मला मिळाले गोड गळ्याचे काही जबरदस्त.
आता कोर्स द्यावा लागेल.
डाउनलोड अपलोडचा वाटतो गोड गोड छंद,
वा, क्या बात.
अभ्यासात मात्र बुद्धी मंद मंद. एवढी चॅटिंग चलती, अभ्यासात डोकंच लागत नाही.
गोधडीच्या आतमध्ये.
हा, डाउनलोड अपलोडचा वाढतो गोड गोड छंद, अभ्यासात मात्र बुद्धी होऊ लागली मंद मंद. हा, तरी घेतोय आम्ही हँडसेट नवा नवा, तरी घेतोय आम्ही हँडसेट नवा नवा, आणि जगणंच ऑनलाईन झालं रे देवा, आणि जगणंच ऑनलाईन झालं रे देवा.
नवा नवा, आहा.
या मोबाईलनं या या मोबाईलनं बरं नाही केलं रे देवा, आणि जगणंच ऑनलाईन झालं रे देवा, आणि जगणंच ऑनलाईन झालं रे देवा. जो जे वांछील तो ते, ज्ञानेश्वर माऊलीची माफी मागून इकडं मी घेतलंय. जो जे वांछील तो ते जिओ
जिओ जिओ,
जो जे वांछील तो ते जिओ, उरले सुरले ओप्पो सॅमसंगच्या संग राहू.
वा, क्या बात.
बाळाचा चाळा फेसबुकवरच पाहावा.
वा वा वा.
पूर्वी बाळाचे पाय कशा दिसायचे?
पाळण्यात दिसायचे.
आता फेसबुकवर दिसतात. बाळाचे पाय आता फेसबुकवर दिसतात. बाळ जन्मलं की त्याचे पप्पा काय करतात, त्याचा फोटो घेतात आणि फेसबुकवर काय करतात, अपलोड करतात.
सर, आजकालचं बाळ रांगत नाही ना.
शं- नाही नाही रांगत नाही.
ते डायरेक्ट काय म्हणतं, पप्पा मी आलो, म्हणजे लगेच पळत होतो.
हा हा लगेच म्हणजे बाळाचा चाळा फेसबुकवरच पाहावा आणि जगणंच ऑनलाईन झालं रे देवा, आणि जगणंच ऑनलाईन झालं रे देवा.
अवस्था आहे.
या मोबाईलनं या या मोबाईलनं बरं नाही केलं रे देवा, आणि जगणंच ऑनलाईन झालं रे देवा, आणि जगणंच ऑनलाईन झालं रे देवा. आता आमच्या गुरुजीवर कडवं आहे भारुडातलं. ज्याची त्याची चालली मर्जी, आणि विद्यार्थी म्हणतात गुरुजी तुम्ही बी व्हा ना फाईव्ह जी. फोर जी जमाना फाईव्ह जी. ज्याची त्याची चालली मर्जी आणि विद्यार्थी म्हणतात तुम्ही बी व्हा ना फाईव्ह जी. मग गुरुजीला बी वाटतंय आता नंतर आता नाही तर संधी कवा गुरुजी.
हो ना सर, आता
आता गुरुजींना बी वाटतंय आता नाही तर संधी कवा आणि जगणच ऑनलाईन झालं रे देवा, आणि जगणच ऑनलाईन झालं रे देवा. या मोबाईल या मोबाईल बरं नाही केलं रे देवा, आणि जगणच ऑनलाईन झालं रे देवा, ऑनलाईन झालं रे देवा.
आणि जगणच वा.
आता महाग डेटा स्वस्त, दीड जीबी पोरांना पोरायला आता. आता महाग डेटा स्वस्त, सारे झालेत मोबाईल मध्ये व्यस्त व्यस्त. दहा माणसं बसले की त्यातले सगळे टोकं घालतात मोबाईल मध्ये, कोणीच कोणाला बोलत नाही. आता महाग डेटा स्वस्त आणि सारे झाले मोबाईल मध्ये व्यस्त व्यस्त.
क्या बात.
चांगला फोटो काढून डीपीवर ठेवा. डीपी म्हणजे लाईनीची नाही, तिकडे मोबाईलची डीपी असते बरं कसं. चांगला फोटो काढून डीपीवर ठेवा आणि जगणच ऑनलाईन झालं रे देवा, आणि जगणच ऑनलाईन झालं रे देवा. आणि शेवटचं कडवं मोबाईल धारकांना मी समर्पित करतो सगळ्या. एका जनार्दनी, आता नाथांनी काय केलं, शेवटी गुरूंचा उल्लेख केलेला आहे प्रत्येक चरणामध्ये. जसं तुकोबारायाने स्वतःचा उल्लेख केला तसं नाथांनी त्यांच्या जनार्दन स्वामीचा उल्लेख केला. आणि भारुडाची परंपरा आहे, पण जनार्दन स्वामीचं नाव घेतलंच पाहिजे म्हणून मी केलं. एका जनार्दनी भावना झाल्या साया डिजिटल.
क्या बात है महाराज.
सर्रास वापरतो आम्ही आयडिया एअरटेल.
वा.
कमेंट मध्ये लिहित बसा नुसतं व्हावा, कमेंट मध्ये लिहित बसा नुसतं व्हावा, आणि जगणच ऑनलाईन झालं रे देवा, आणि जगणच ऑनलाईन झालं रे देवा.
वाह वाह.
या मोबाईलनं या मोबाईलनं बरं नाही केलं रे देवा, आणि जगणच ऑनलाईन झालं रे देवा, आणि जगणच ऑनलाईन झालं रे देवा. धन्यवाद.
आम्ही चिपाटातले काट्या कुट्यातून शोधितो वाट, काट्या कुट्यातून शोधितो वाट. आम्ही पाचटातले, आम्ही चिपाटातले, काट्या कुट्यातून शोधितो वाट, काट्या कुट्यातून शोधितो वाट. पाचटाच्या चिपाटाची झोपडी आमुची, झोपडी आमुची. ऊन वारा पावसात तग धरीती, झोपडी आमुची, झोपडी आमुची, आम्ही पाचटातले, आम्ही चिपाटातले, काट्या कुट्यातून शोधितो वाट, काट्या कुट्यातून शोधितो वाट. हातात कोयता डोक्यावर मोळी, हातात कोयता डोक्यावर मोळी, काळा निळा झाला खांदा, वाकली कंबर. आम्ही पाचटातले, आम्ही चिपाटातले, काट्या कुट्यातून शोधितो वाट, काट्या कुट्यातून शोधितो वाट. आमच्या जीवनी अंधार, सारा अंधार अंधार, आमच्या जीवनी अंधार, सारा अंधार अंधार. कधी उजडल पहाट, कधी उजडल पहाट, कधी उजडल पहाट. पाचटाच्या चिपटाची झोपडी आमुची, झोपडी आमुची, ऊन वारा पावसात तग धरीती, झोपडी आमुची, झोपडी आमुची. आम्ही पाचटातले, आम्ही चिपाटातले, काट्या कुट्यातून शोधितो वाट, काट्या कुट्यातून शोधितो वाट, काट्या.
पूर्वक स्वागत. कमीच असली तरी दर्दी गर्दी असायला हवी. समोर अशी कमी असली तरी दर्दी गर्दी असली, त्यातनं माणसं जरा दर्दी असली तुमच्यासारखी. वर कवितेची अशी वर्दी असली तर थंडी जरी असली तरी विचारांची सर्दी होणार नाही याची आम्हाला पक्की खात्री आहे. सुरुवातीलाच सरांनी अतिशय भावनिक मुद्दा हात हाताशी घेतला. शाळेत असताना शाळेत असताना मीही एकदा पडलो होतो प्रेमात, शाळेत असताना मीही एकदा पडलो होतो प्रेमात, कुणास ठाऊक काय बघितलं होतं कुलकर्ण्याच्या हेमात. वा, कुलकर्ण्याची हेमा म्हणजे शंभर नंबरी सोनं, कुलकर्ण्याची हेमा म्हणजे शंभर नंबरी सोनं, नाकावरती सोडा वाटर मागे वेण्या दोन, नाकावरती सोडा वाटर मागे वेण्या दोन, वारं आलं तरी उडून जाईल अशी तिची काया, वारं आलं तरी उडून जाईल अशी तिची काया, रूप पक्क काकूबाई पण अभ्यासावर माया. असं जनरली असतंच, मुलींची अभ्यासावर बऱ्यापैकी माया असते. रूप पक्क काकूबाई पण अभ्यासावर माया. गॅदरिंग मध्ये एकदा तिनं गायलं होतं गाणं, तेव्हापासून तिच्या घरी वाढलं येणं जाणं.
नारळी पौर्णिमेला मला तिनं नारळी भात वाढला होता. तिच्या हातात राखी बघून मी पळ काढला होता. तिच्या हातात राखी बघून मी पळ काढला होता. भलत्या वयात प्रेम करायची माझी मस्ती जिरून गेली. शाळेमधली प्रेम कहाणी शाळेमध्येच विरून गेली. शाळेमधली प्रेम कहाणी शाळेमध्येच विरून गेली. दरम्यानच्या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. दरम्यानच्या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. पुढं काय झालं हेमाचं विचारायचंच राहून गेलं. एकदा एकदा अचानक बाजारात हेमा दिसली. ओळखलंच नाही मी म्हटल्यावर खुटकन गालात हसली. ओळखलंच नाही मी म्हटल्यावर खुटकन गालात हसली. काय सांगू तुम्हाला तिच्यात काय सॉलिड बदल झाला होता. चवळीच्या शेंगेला जसा आंब्याचा मोहर आला होता. हे मंगळसूत्र मिळवत म्हणाली, मंगळसूत्र मिरवीत म्हणाली, हे आमचे हे हे. बराच वेळ झालाय, बराच वेळ झाला हात अवघडलाय, जरा भाच्याला घे. माझ्या समोर प्रेयसीनं मलाच मामा केलं होतं. बरं झालं मीही बायकोला सोबत नेलं होतं. माझ्या समोर प्रेयसीनं मलाच मामा केलं होतं. बरं झालं मीही बायकोला सोबत नेलं होतं. म्हणून म्हणतो माणसानं कधी चुकूच नाही नेमात. आणि शाळेत असताना मीही एकदा पडलो होतो प्रेमात, पडलो होतो प्रेमात.
वर दिल्लीमध्ये सर आंदोलन झालं, ईव्हीएम नको, आता पहिले बॅलेट पेपरवर जे होतं तेच मतदान करा. तर त्याला मी एक कविता मला सुचली आणि ती तुम्हाला नक्कीच आवडेल. चाल मी लावली ती चाल सुद्धा तुम्हाला समजेल. लोकशाहीत घोळ मोठा झाला, लोकशाहीत घोळ मोठा झाला, सारा ईव्हीएमचा घोटाळा झाला रे देवा, ईव्हीएमचा घोटाळा झाला. आम्ही बोटाला लावली शाई, आम्ही बोटाला लावली शाई, मतदानाची केली बघा घाई, मतदानाची केली बघा घाई, होता नव्हता विश्वास उडून गेला, होता नव्हता विश्वास उडून गेला, सारा ईव्हीएमचा घोटाळा झाला रे देवा, ईव्हीएमचा घोटाळा झाला. जागा झालाय मतदार राजा, गुप्त मतदानाचा झाला गाजावाजा. मतदान गुप्त असतं पण त्याचा गाजावाजा खूप होतो. तू कशाला केलं, तू कशाला केलं. जागा झालाय मतदार राजा, गुप्त मतदानाचा नुसता गाजावाजा, गुरुपेक्षा भारी भरला चेला, गुरुपेक्षा भारी भरला चेला, ईव्हीएमचा घोटाळा झाला रे देवा, ईव्हीएमचा घोटाळा झाला. गल्लीपासून दिल्लीत बसले तुम्ही, गल्लीपासून दिल्लीत बसले तुम्ही, सोयाबीन कापसाची नाही हमी. कापूस साडेसातच्या पुढे जायनाच, एकच वर्ष झालं तर दहा हजाराच्या पुढे गेला तर साऱ्या जगात बोबाटा झाला. जसं काय कुठं गेला कापूस, कुठं गेला कापूस. पण ज्या माणसांना, आमच्या शेतकरी बांधवांना, माता भगिनींना कापूस वेचायला काय कष्ट सहन करावं लागतात आणि बिसलरीची पाणी पिऊन कापसाच भाव ठरवतात तिथं बसून, त्यासाठी आहे. गल्लीपासून दिल्लीत बसले तुम्ही, सोयाबीन कापसाची नाही हमी, पोरग खेळते जंगली रमी, नवसाला बी देव नाही पावला, नवसाला बी देव नाही पावला, सारा ईव्हीएमचा घोटाळा झाला रे देवा, ईव्हीएमचा घोटाळा झाला. आता पुन्हा लाडक्या बहिणीचं, लाडक्या बहिणींची बघा ना दशा, दीड दीड हजार दिले पण तेलाचे भाव एकशे पंचेचाळीस रुपये सोयाबीनचं तेल ते, बरोबर आहे. लाडक्या बहिणीची बघा ना दशा, त्या महागाईत जगतात कशा, लाडक्या बहिणीची बघा ना दशा, त्या महागाईत जगतात कशा, दीड हजारात सारा जलवा केला निवडणुकीमध्ये, दीड हजारात सारा जलवा केला, सारा ईव्हीएमचा घोटाळा झाला रे देवा, ईव्हीएमचा घोटाळा झाला. इथं घोडे उपाशी राही, गाढव खुशाल खातेत बालुशाही, इथे घोडे उपाशी राही, आपले सोडून बरं का, म्हणजे आपण खाल्ली ती वेगळी, ही वेगळी. इथे घोडे उपाशी राही, गाढव खुशाल खातेत बालुशाही, खऱ्याला इथं न्याय नाही, बळीराजा फाशी घेऊन मेला, सारा ईव्हीएमचा घोटाळा झाला रे देवा, ईव्हीएमचा घोटाळा झाला. शेवटचं कडवं, तुमचीच आयडिया आणि तुमचाच मीडिया, तुमची आयडिया आणि तुमचाच मीडिया, गुजरातला उडून गेली सोन्याची चिडिया, गुजरातला उडून गेली सोन्याची चिडिया, खेळत बसा बिनधास्त दांडिया, नुसता मारा आतात भुसात भाला, सारा ईव्हीएमचा घोटाळा झाला रे देवा, ईव्हीएमचा घोटाळा झाला. तर अशा पद्धतीने.
झुलत आलं कोणी, ओळखलत का सर मला, झुलत आलं कोणी, कपडे होते चिखलात माखलेले, डोळ्यांमध्ये लाली. क्षणभर थांबला नंतर बोलला, क्षणभर थांबला नंतर बोलला, छातीवरती करून, मित्राच्या लग्नाची पार्टी होती, त्यांनी पाजली घेरून. सरांच्या नजरेला नजर टाळत लाजत लाजत बोलला, सरांच्या नजरेला नजर टाळत लाजत लाजत बोलला, मी पीत नाही सर, कधी कधी बसत असतो, मी पीत नाही सर, पण कधी कधी बसत असतो, मैत्री खातर जावं लागतं म्हणून कधी कधी फसत असतो. तसा तसा मी सज्जन होतो, पण अलीकडे पार्टी कल्चरमध्ये वाहत गेलो. तसा मी सज्जन होतो, पण अलीकडे पार्टी कल्चरमध्ये वाहत गेलो. माझंच पलटलेलं रूप मग मी निमूटपणे पाहत गेलो, मी निमूटपणे पाहत गेलो. तुम्ही म्हणायचे मित्र जपून निवड, तुम्ही म्हणायचे मित्र जपून निवड, पण तिथंच माझं चुकलं आणि नको त्या पाव नको त्या वाटेला मग पाऊल माझं हुकलं.
तुमच्या तुमच्या कवितेतली कारभारीण सुद्धा आता मला कोणीच देत नाही. खरंच अशी परिस्थिती गावागावात झालेली आहे आणि अशा म्हणजे अत्यंत चांगल्या मुलांना देखील मुली भेटत नाही, तर मग अशांचा तर विचारच नाही. तुमच्या तुमच्या कवितेतली कारभारीण मला कोणीच देत नाही, थोडी घेतल्यानं बरं वाटतं, टेन्शन सुद्धा येत नाही. आज आज तुम्ही भेटल्यापासून मला माझीच लाज वाटायला लागलीये. आज तुम्ही भेटल्यापासून मला माझीच लाज वाटायला लागलीये. दारू दारू चांगली नसते याची खात्री पटायला लागलीये. आता तो कुठेतरी भावक झालाय, भावूक झालाय. पुन्हा तो सरांना म्हणतोय, पुन्हा एकदा काहीतरी, पुन्हा एकदा काहीतरी गुरुमंत्र द्या ना आणि पाठीवरती लात देऊन दारू सोड म्हणा, दारू सोड म्हणा. धन्यवाद.
मी आता ती प्राचार्य साहेबांना देईन फ्रेम करून, नक्कीच त्याच्यातले काही कडवे तुम्हालाही आवडतील. मी सकाळी सकाळीच बसलो, म्हणलं ज्या कॉलेजने इतकं सुंदर उपक्रम राबवला आणि प्रस्थापित कॉलेजच्या समोर येऊन मुलं टिकवणं, मुलांना घडवणं, त्यांच्याशी संपर्क साधणं सोपी गोष्ट नाही. विटोरे सर, मी नवखंडे सरांनी येता येता म्हटलं की तुम्ही आजी विद्यार्थी सांभाळतात, पण माझे विद्यार्थी सुद्धा तुमच्या प्रेमात आहेत, आमचे योगीराज सारखे, म्हणजे ते सोडत नाहीत ते. आणि जसं आमच्या कॉलेजला सुद्धा माझे विद्यार्थी हौदाजवळ येतात आणि तिथं थांबतात बऱ्याच वेळ, किती तसं सोनम सरांना माहिती आहे. तर त्या मॉडेल कॉलेजविषयी मी एक माझ्या कवितेची रचना केलेली आहे, तर ती तुम्हाला नक्कीच आवडेल. घेतला आनंददायी शिक्षणाचा वसा, घेतला आनंददायी शिक्षणाचा वसा, कधी पुरणपोळी तर कधी कांदा भाकर ठेसा, पण उमटो आपल्या कार्याचा ठसा, इकडे सिटी तिकडे व्हिलेज, इकडे सिटी तिकडे व्हिलेज, मध्ये आहे असे आमचे मॉडेल कॉलेज.
वा वा सर जी,
प्राध्यापक वृंद आमचे अपडेट, प्राध्यापक वृंद आमचे अपडेट, विद्यार्थ्यांशी आपुलकीने संवाद साधतात थेट, विद्यार्थ्यांशी आपुलकीने संवाद साधतात थेट, मिळतं इथं परफेक्ट नॉलेज, मिळतं इथं परफेक्ट नॉलेज, असे आहे आमचे मॉडेल कॉलेज. आलिशान इमारत, आलिशान इमारत, भोवताली हिरवीगार झाडी, काय झाडी काय इमारत, आलिशान इमारत भोवताली हिरवीगार झाडी, म्हणून कॉलेजची लागते सर्वांना गोडी, म्हणून कॉलेजची लागते सर्वांना गोडी, गाडीला बी आहे आमच्या एक्स्ट्रा मायलेज, गाडीला बी आहे आमच्या एक्स्ट्रा मायलेज, असे आमचे मॉडेल कॉलेज. क्रीडा सांस्कृतिक व असो एन एस एस, क्रीडा सांस्कृतिक व असो एन एस एस, हेच आहे आमचे खरे यश, हेच आहे आमचे खरे यश. जाती धर्माला नाही थारा, डोक्यात आमचा आहे फक्त देश, डोक्यात आहे आमचा फक्त देश.
क्या बात है.
इथे येणाऱ्यांचे आहे welcome always, इथे येणाऱ्यांचे आहे welcome always, असे आमचे मॉडेल कॉलेज.
वा.
असतो एकमेकांच्या काळजाजवळ आम्ही, असतो एकमेकांच्या काळजाजवळ आम्ही, होतोय आधाराचे खांब, म्हणून अंतर वाटत नाही लांब, म्हणून अंतर वाटत नाही लांब. सध्या तरी आमच्या कॉलेजमध्ये आहे राम. राम रामाविषयी एक जणांनी खूप सुंदर असं म्हटलं, माता भगिनी आहेत की राम राम कहोगे फिर राम सा तुमको राम सा दुख सहना होगा, राम राम कहोगे फिर राम का दुख सहना होगा. पहली चुनौती ये होगी कि मर्यादा में रहना होगा. मर्यादा में रहना मतलब कुछ और नहीं कर जाना है. असे आपले माॅडेल काॅलेज. आणि शेवटचं चरण, मन ठेवू मोठे विचार ठेवू व्यापक, मन ठेवू मोठे विचार ठेवू व्यापक, अज्ञानाचा अंधार दूर करू उजळून टाकू ज्ञानाचा दीपक, अज्ञानाचा अंधार दूर करू उजळून टाकू ज्ञानाचा दीपक. चेहऱ्यावर सर्वांच्या दिसावे समाधानाचे तेज, चेहऱ्यावर सर्वांच्या दिसावे समाधानाचे तेज. आणि असे हे आमचे माॅडेल काॅलेज.
परवा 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 रघु काकाला डॉक्टर म्हणाले, रक्त तसं बरंच वाहिलं पण धोका टळला. त्यावर पेशंट म्हणाला, डॉक्टर, वाहिल्या रक्तासोबत काळजात जतन करून ठेवलेली कवितेची एखादी ओळ तर वाहून गेली नाही ना डॉक्टर? वाहिल्या रक्तासोबत काळजात जतन करून ठेवलेली एखादी कवितेची ओळ तर वाहून गेली नाही ना डॉक्टर? आडात पडलेल्या आडात पडलेल्या सासरवासनीला बाहेर काढण्यासाठी टाकावेत समद्याच गावानी आपापले गळ आणि एखाद्याच्या चऱ्हाटाला लागावा तिचा पोहरा, ती पाण्यात असल्याची खात्री देणारा. अगदी अगदी अशीच असते कविता खोल काळजातनं वर आलेली. अगदी अशीच असते कविता खोल काळजातनं वर आलेली, कवीच्या उषा पायथ्याला काळोखात न्हालेली, कवीच्या उषा पायथ्याला काळोखात न्हालेली. नुसतीच नुसतीच कन्हून कुथून होत नाही बाळंतीण मोकळी, त्यासाठी यावी लागते प्रसूतीचीच कळ. कचकन द्यावा लागतो पाय तिफणीवर, कचकन द्यावा लागतो पाय तिफणीवर, तेव्हाच कुठं जातो मुठीतला दाना खोल, मुठीतला दाना खोल. आदरणीय खेडेकर सरांची.
असे आपले माॅडेल काॅलेज. आणि शेवटचं चरण, मन ठेवू मोठे विचार ठेवू व्यापक, मन ठेवू मोठे विचार ठेवू व्यापक, अज्ञानाचा अंधार दूर करू उजळून टाकू ज्ञानाचा दीपक, अज्ञानाचा अंधार दूर करू उजळून टाकू ज्ञानाचा दीपक. चेहऱ्यावर सर्वांच्या दिसावे समाधानाचे तेज, चेहऱ्यावर सर्वांच्या दिसावे समाधानाचे तेज. आणि असे हे आमचे माॅडेल काॅलेज.